नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आता चाललेलो आहोत माणगावला. माणगावचे आमचे मित्र आहेत अंकुश हेलम, यांनी खास आम्हाला आंबे खाण्यासाठी आमंत्रण केलेलं आहे. तर ते आता आंबे खाण्यासाठी आम्ही माणगावला चाललेलो आहोत. तर या पूर्ण प्रवासात काय काय धमाल होते ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. तर हे आहेत आमचे माणगावचे मित्र अंकुश हेलम. ते आमच्यासोबत पहा कसे बाईकने प्रवास करत आहेत. आता आम्ही बऱ्याच प्रवासानंतर या ठिकाणी आलेलो आहे. तर बऱ्याच प्रवासानंतर थकल्यानंतर आम्ही आता ठरवलं की काहीतरी जेवायला पाहिजे. तर आता जेवण्यासाठी आम्ही या मस्त अशा हॉटेलमध्ये आलेलो आहे. त्या हॉटेलची तुम्ही बघताय व्यवस्था बघा कशी सुंदर आहे. पूर्ण म्हणजे गरमीपासून रिच लोकांची अशी सोय केलेली आहे त्यांनी की एकदम थंडावा वाटावा, AC नाही परंतु एकदम असं वाटतंय की पावसाच्या याच्यामध्ये आपण बसलोय, पावसाळ्यामध्ये जसं फील त्या हॉटेलचा आहे. चला तर मित्रांनो, आता आम्ही जेवल्यानंतर पुन्हा एकदा पुढच्या प्रवासाची सुरुवात केलेली आहे.
चला मित्रांनो, हाय. तर आता आम्ही सकाळी 10 वाजता निघालो होतो चिरनेरवरनं आणि आत्ताच आम्ही पोचलो दापोली दाभोलमध्ये आमच्या मित्राच्या आंब्याच्या बागेत. आणि आता आम्ही आंब्याच्या बागेत आंबे तोडणार आहोत.
तर फायनली आम्ही आता प्रमोद भाऊ निकम, आदिवासी सामाजिक सेवा संस्था रत्नागिरी अध्यक्ष यांच्या आंब्याच्या बागेत आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत. तर आता पाहूया त्यांची भेट होते.
हॅलो, माणगावला आलोय. अरे ते एक फार्म हाऊसला आलोय.
दरवर्षी 5 वर्ष.
कुठं?
11 एकरचा प्लॉट आहे.
तर हे प्रमोद भाऊ निकम यांचं संपूर्ण कुटुंब या ठिकाणी या आंब्याच्या बागेमध्ये राहत असतात. वर्षभरातले 6 महिने त्या आंब्याच्या बागेमध्ये मेहनत करून या आंब्यांचं उत्पन्न काढत असतात. खरोखर यांच्या मेहनतीला सलाम केला पाहिजे. आपण पाहत आहात किती सुंदर आणि निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी आहे आणि अशा या वातावरणामध्ये प्रमोद भाऊंचं संपूर्ण कुटुंब 6 महिने राहत असतं आणि आम्ही देखील या वातावरणाचा आनंद घेण्यासाठी आलो आहे. आणि हे आहेत खेडचे सामाजिक कार्यकर्ते रमेश भाऊ पवार आणि ते देखील या प्रवासामध्ये आमच्यासोबत आहेत आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी.
काय झाला, पाऊस भरपूर उपलब्ध
चला तर मित्रांनो, आता आम्ही मस्त जेवणाचा आस्वाद घेतोय. प्रमोद भाऊ आणि त्यांच्या फॅमिलीने आमच्यासाठी खास जेवणाची व्यवस्था केलेली आहे. खूपच सुंदर. आणि या अशा जागेमध्ये बसून जेवणाचा आनंद काही औरच आहे. चला तर मित्रांनो, या जेवायला. पहा कसे सर्वजण मस्त एकदम मच्छीच्या जेवणाचा आनंद घेत आहेत.
तर हे पहा, प्रमोद भाऊंनी आमच्यासाठी खास आंब्यांची भेट दिलेली आहे आणि ती पॅकिंगची व्यवस्था करण्याची जबाबदारी महेश आणि आकाश यांच्यावर आहे. तर ते मनापासून अगदी पॅकिंग करत आहेत, कारण पुढच्या प्रवासाला आम्हाला निघायचं आहे. चला तर मित्रांनो, आता आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. 2 दिवसात प्रमोद भाऊ, अंकुश भाऊ आणि रमेश भाऊ यांनी आमचा खूप सुंदर असा पाहुणचार केल्यानंतर आम्ही आता आमच्या परतीच्या प्रवासाकडे निघालो आहे. चला, धन्यवाद.